नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
उत्तर कर्नाटक व दक्षिण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या चिंचली येथील श्री मायका देवीच्या जत्रेनिमित्त भारत पौर्णिमेच्या पवित्र नक्षत्रावर लाखो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. चारही बाजूनी आई मायकाच्या नावाच्या जयघोषाने परिसर भक्तिमय झाला होता. या भक्तिरसात मंगळवारी पंढरपूर महाराष्ट्र येथून आलेल्या एका भाविक पतीने आपल्या पत्नीवरील प्रेम, काळजी आणि देवीवरील अपार श्रद्धेचे अद्वितीय दर्शन घडवले. गंभीर आजारी असलेल्या पत्नीची मनोकामना पूर्ण व्हावी, तिच्या ओठावर देवीचे नाव आणि डोळ्यावर मायका मातेचे दर्शन असावे यासाठी हा पती ऑक्सिजन सिलेंडरसह पत्नीला घेऊन चिंचणीत दाखल झाला. प्रवासभर पत्नीच्या श्वासाशी जणू स्वतःचा श्वास जोडून प्रत्येक क्षण तिची काळजी घेत सतत ऑक्सिजन देत तो तिला मंदिरापर्यंत घेऊन आला. पत्नीच्या हातात पतीचा आधार आणि डोळ्यात मायका मातेची आस हे दृश्य पाहून उपस्थित भाविकांचे डोळे पाणावले. देवीसमोर उभे राहून या दाम्पत्याने डोळे मिटताच जणू दुःख, वेदना आणि थकवा विसरून भक्तीत विलीन झाले. पत्नीच्या कपाळावर प्रेमाने हात ठेवून देवीकडे प्रार्थना करणाऱ्या त्या पतीचे दृश्य अनेकांच्या काळजात घर करून गेले. या प्रसंगाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत असून निस्वार्थ प्रेम, जिव्हाळा आणि भक्तीचा हा अनोखा संगम पाहून सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. आई मायका देवीवरील अतूट श्रद्धा, पती पत्नीवरील प्रेम आणि समर्पणाचे हे जिवंत उदाहरण ठरले आहे. या दाम्पत्याच्या उत्तम आरोग्यासाठी आणि सुखी आयुष्यासाठी भाविकांनी देवीकडे मनोभावे प्रार्थना केली असून ही घटना जत्रेतील सर्वात भावुक क्षण म्हणून कायम स्मरणात राहणार आहे. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
पंढरपूर. काय झालंय ना? ऑक्सिजनवर आहे. नाही, काय झालंय? दम दम भरतोय. दम भरताय. गुठळ्या रक्त गुठळ्या झालं. नाही, एवढं हे आहे तरी पण तुम्ही दर्शन घ्यायला आलाय. देवाला देवाला माता देवीला. नाही, एवढं सिरियस आहे तरी पण तुम्ही ऑक्सिजन मध्ये आलाय.
या समोर केंद्र प्रकार केळरे.
किती वर्षापर्यंत इथं येते?
तीन वर्ष, आता पंधरा वर्ष झालं येतोय.
ते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.